नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेली 1175 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7025 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6775 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले 100 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6830 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6565 रुपये क्विंटल जात आहे गजर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम लातूर येथे अवकालेले 15 क्विंटल, जास्तीत जास्त दर सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 689 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकालेले 240 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7220 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले 625 क्विंटल, जास्तीत जास्त दर 7125 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6937 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आर्वी येथे अवकालेले 93 क्विंटल, जास्तीत जास्त दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6400 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.